स्वागतम, सुस्वागतम. आज लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आणि लोकशाही लोकशाही अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे.
अण्णाभाऊंची लेखणी लहुजींची तलवार, अण्णाभाऊंची
ऐका ऐका गोष्ट सांगते आज तुम्हाला टिळकांची.
टिळकांच्या पुण्यतिथीसाठी जमलेले येथे जमलेलो आहोत. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला.
अण्णाभाऊ साठे हे एक थोर समाजसुधारक, लोककवी, लेखक व कादंबरीकार होते. त्यांच्या पूर्ण
उपस्थित सभी मान्यवर शिक्षक गण तथा मेरे प्रिय दोस्तों, सभी को मेरा प्रणाम.
लेखणी लहुजींची तलवार, या दोन ताकदीनं क्रांती केली.
शिवजयंती आणि शिवजयंती उत्सव आणि गणेश उत्सव हे दोन हे दोन उत्सव काढले.
तर शब्दांची खाण महाराष्ट्राची शान, शब्दांची खाण महाराष्ट्राची शान. जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. ही सिंह गर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे थोर देशभक्त म्हणजे लोकमान्य टिळक.
एक थोर समाज सुधारक, लोककवी, लेखक व कादंबरीकार होते.
अण्णाभाऊ साठे यांनी फक्त दीड दिवस, फक्त दीड दिवस म्हणजे एक पूर्ण दिवस आणि एक अर्धा दिवस, दीडच दिवस शाळेमध्ये गेले आणि अन्याय अत्याचार यांच्या विरुद्ध त्यांनी लढा दिला. काही
तुम्ही या पुण्यतिथी आणि जयंतीच्या निमित्तानं फक्त कुणाची चहाडी करायची नाही करायची नाही आणि नेहमी खरं बोलायचं हे जरी शिकला तरी खूप आहे.
कादंबरीकार, एक साहित्यिक, एका वालुआईच्या पोटी जन्म घेतलेला हिरा या महाराष्ट्रातील वाटेगाव या ठिकाणी जन्मलेले अण्णाभाऊ साठे.
अण्णाभाऊंची जयंती आली, अण्णाभाऊंची जयंती आली, अण्णाभाऊंची जयंती आली, अण्णाभाऊंची जयंती आली, साऱ्या जगात चर्चा झाली.